संविधान सभेच्या निवडणुका दोन टप्प्यात, प्राथमिक आणि फायनल.
जी.
प्राथमिक निवडणुकीमध्ये बाबासाहेबांनी उभे केलेले कॅन्डिडेट ला एकवीस वेळा भोसकून खतम केलं.
जी.
त्याच्या अंत्यविधीमध्ये गेले, त्याच्यावर दगडफेक केली.
हम्म.
म्हणजे बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेत जाऊ नयेत म्हणून खून झालेत सर. म्हणून संविधान हे साधं सुद्धा प्रकरण नाही, दरवाजे खिडक्या बंद करण्यापुरतं प्रकरण नाही.
जी.
आपल्या लोकांच्या, आपल्या पूर्वजांच्या, आपल्या वरिष्ठांच्या हत्या देखील झालेल्या आहेत. संविधान सभेचे डिबेट्स आपण वाचाल तर त्या ज्या दिवशी आरक्षणाची चर्चा होती sir, reservation for schedule caste, schedule tribe and अल्पसंख्याक, त्या दिवशी रिझर्वेशन यांना भेटू नये म्हणून आपण ऐकलं असेल की कोणाचं पॉलिटिकल पार्टीचं सभा उधळून लावण्यासाठी काही लोक घुसतात.
Ji. जी. जी.
संविधान सभेमध्ये आर एस एसचे लोक घुसले होते संविधान सभा उधळून लावण्यासाठी.
जी.
कॉन्स्टिट्यूंट असेंब्ली डिबेट्समध्ये तुम्ही व्हॉल्यूम नंबर तीन वाचा, त्यामध्ये ते पुरावा आहे. संविधान न कळाल्यामुळेच युवकांची जबाबदारी पूर्ण होत नाही, पूर्णत्वास जात नाही, दिशाहीन मिसगायडेड मिसाईल झाल्यासारखं दिसतं.
जी बिलकुल.
याचं कारण असं आहे की संविधानाला आपण एक कायद्याचं पुस्तक समजतो, परंतु ते कायद्याचं पुस्तक इथपुरतच मर्यादित नाही.
हम्म. जी.
भारतीय संविधान काय आहे? आपण बाबासाहेबांचे एकवीस व्हॉल्यूम वाचल्याच्या नंतर कॉन्स्टिट्यूंट असेंब्ली डिबेट्सचे जेव्हा आपण परिशीलन करणार, तुमच्या लक्षात येईल की भारतीय संविधान दुसरं तिसरं काही नसून ह्या राष्ट्रीय जीवनातील सर्व प्रमुख घटकामध्ये झालेला सामाजिक तह आहे.
जी. हम्म.
It's a social pact. संविधान काय असलं पाहिजे? इंग्रज गेल्याच्या नंतर ही चर्चा जेव्हा होती तेव्हा ब्राह्मणिकल फोर्सेस जे आहेत, मनुवादी ज्याला आपण म्हणतो किंवा अनेक त्यांचे नाव असतील, ते म्हणाले की आम्ही मूलभूत अधिकार असलेलं संविधान देऊ. बाबासाहेब म्हणाले मूलभूत अधिकार असलेलं संविधान आमच्या कामाचं नाही.
जी.
याच्या पलीकडे जाऊन काही संरक्षण प्रावधान मला मिळतील का? आणि बाबासाहेबांनी सत्तर प्लस मायनस होतील संविधानिक संरक्षण प्रावधान मागितले.
जी. हम्म.
त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्हाला याच्यातलं काही मिळणार नाही, भोपळा मिळणार. आणि ते युद्ध म्हणजे फुले शाहू बाबासाहेबांचा संघर्ष आहे.
जी.
चड्डीधारींच्या सकाळच्या प्रार्थनेमध्ये असतं, त्वदीयाय कार्याय बद्धा कटियम, म्हणजे तुझ्या कार्यासाठी मी कंबर कसून उभा आहे.
हम्म. अच्छा. हम्म.
तर त्यांचं कार्य राष्ट्राची समाजाची उन्नतीसाठी नाही, संविधान ध्वस्त करून वर्णव्यवस्था म्हणून राज इथं आणण्यासाठी आहे.
जी. ते कार्य त्यांचं.
बघ, ते कार्य जर ते निष्ठेनं करत असतील, अहोरात्र करत असतील, कुठल्याही पब्लिसिटीची काळ म्हणजे हे न करता आपल्या देखील युवकांनी थोडं अंतर्मुख होऊन कसं ते कार्य करतात, कशा पद्धतीनं ते काम करत असतात, ते देखील आपल्या विद्यार्थ्यांनी बघणं आवश्यक आहे.
हम्म. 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 बिलकुल. जी.
डोळ्यामध्ये तेल घालून. मायनॉरिटी म्हणल्यानंतर आपल्याला फक्त मुस्लिम बांधव, शीख, बौद्ध, शेड्यूल कास्ट देखील मायनॉरिटी आहे सर.
जी.
का शेड्यूल कास्टला कॉन्स्टिट्युशनल सेफगार्ड भेटले त्याचं कारण आहे they belong to minority.
हम्म.